अत्यंत कमी कालावधीमध्ये आयोजित केलेलं एक दिवसीय लक्षणीय उपोषण या उपोषणाकरता उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता उपस्थित गावातील सर्व ग्रामस्थ त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांवर अन्याय होतो आणि त्या परिस्थितीमध्ये संघटनेच्या माध्यमातून आपला पाठिंबा आपण या आंदोलनात दिला पाहिजे त्याकरता उपस्थित संपूर्ण नवी मुंबई मधून विविध प्रकल्पग्रस्त संघटनांचे आलेले पदाधिकारी हे सर्वप्रथम सांडपाडा गावातील जे एक दिवसीय लक्षणीय उपोषण आणि आंदोलन या करता आपल्या संपूर्ण या आंदोलनाला मी वैयक्तिक माझा पाठिंबा जाहीर करतो आणि पाठिंबा जाहीर करत असताना अत्यंत कमी कालावधीमध्ये हो आपल्या सांगपाडा गावातील ग्रामस्थांवर होणारी अन्यायकारक कारवाई आणि ती फक्त सांदपाडामध्येच होत नाही ही कारवाई संपूर्ण नवी मुंबईतील अनेक गावांमध्ये होते आणि ह्या होणाऱ्या अन्यायावर आपण आवाज उचलला पाहिजे आणि त्याकरता पक्ष वगैरे या सर्व गोष्टी बाजूला ठेवून एक प्रकल्पग्रस्त एक ग्रामस्थ आपण सगळेजण एकत्र आलो पाहिजे आणि सांदपाडा गावाचा नेहमीच जेव्हा आपल्या नवी मुंबई शहरावर अन्याय होतो गावखान्यावर अन्याय होतो तेव्हा प्रथम पुढे येणारं गाव म्हणून सांपाडा गावाला आपण नेहमी सगळेजण एकत्र आला आणि आंदोलनाची हात आपण प्रत्येकाना दिली त्याबद्दल मी सांपाडा गावातील सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार देखील व्यक्त करतो आज नवी मुंबईची संपूर्ण झालेला शहराचा विकास आणि प्रत्येक कालखंडामध्ये आपल्या शहराने फिरेला त्याग हा प्रत्येकाला ज्ञात आहे आपल्या ग्रामस्थांच्या गरुंनी संपादित केल्या गेल्या त्या सिडकोनं संपादित केल्या आणि त्याचबरोबर एमआयडीसी ने देखील संपादित केलं म्हणजे दोन वेळा शंभर टक्के त्या ठिकाणी म्हणजे आपल्या जमिनी घेतलं असं भारतातलं एकमेव उदाहरण म्हणजे हे नवी मुंबई शहर आहे आणि या शहरामध्ये या शहराच्या वाटचालीमध्ये एक अत्यंत महत्वाचं योगदान हे या सर्व गावांचं आहे कारण या गावांच्या त्यागावरच हे शहर उभं राहिलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा गरजेपोटी घरं बांधली जात आहे जेव्हा गरजेकरता घरांचा विस्तार होतो तेव्हा अचानक अशा कारवाया आपल्या कोणाला अपेक्षित नाही एकोणीसशे ब्याण्णव नंतर पंच्याण्णवच्या घरापर्यंत संरक्षण दिलं दोन हजार एक पर्यंतच्या घरांना अभय दिलं दोन हजार सतरा आणि आताच मग इलेक्शनच्या कालखंडामध्ये अदर्स वास्करने सांगितलं की दोन हजार बावीसच्या घरापर्यंत संरक्षण हे शासनानं जाहीर केलं आणि अचानक एखाद्या गावातील दा एखाद्या घराला नोटीस येते की आता चोवीस तासामध्ये आपलं घर हे निष्ठासित केलं जाईल म्हणजे कालावधी देखील असा की कोर्टामध्ये जाण्याची देखील सोय त्या घटकाला दिली जात नाही आणि येऊन त्या दिवशी त्याच्यावर कारवाई होते एखाद्या अधिकाऱ्याला फोन करायचा जाब विचारायचा तर तो, तो कालखंड पण दिला जात नाही म्हणजे एक नियोजनबद्ध कट हा ग्रामस्थांच्या विरोधात त्या ठिकाणी आखला जातो आणि त्याची अंमलबजावणी देखील केली देखी जाते याचाच त्या ठिकाणी म्हणजे अनुभव या सांतपाड्यातील या झालेल्या कारवाईमध्ये मला देखील त्या ठिकाणी बघायला मिळाला रात्री संध्याकाळच्या कालखंडामध्ये नोटीस येते म्हणजे अधिकाऱ्याला जा जाऊन जाब विचारायचं आपले पुरावे सादर करायचे याकरता देखील कालखंड दिला ना जात नाही आणि ती कारवाई होते अशी कारवाई फक्त नवी मुंबईतच होते काय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनधिकृत बांधकाम नाही का नाही का तुम्हाला विचारतो मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनधिकृत बांधकाम आहे मग फक्त ही तोडक कारवाई फक्त नवी मुंबईतच का आणि नवी मुंबईत होत असताना ती ग्रामस्थांवरच का निवडणुकीच्या समजून तुम्ही आश्वासन देता राजकारणी आपल्या आपल्या सोयीनं होल्डिंग पण लावून मोकळे होतात ते आता आम्ही आणलं सत्कार पण घेतात अरे मग तुम्ही होल्डिंग लावता सत्कार घेता तुम्हाला लाजा वाटत नाही ज्यावेळेस प्रसंग या ग्रामस्थांवर येतो तेव्हा त्यांच्यासाठी उभं राहण्याची जबाबदारी तुमची नाही का ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध जाब विचारण्याची देखील आपण ठेवली पाहिजे आणि हा आजचा तुमचं एक लक्षणीय आंदोलन हे सांडपाण्यापुरता नाही हे आंदोलन संपूर्ण नवी मुंबई करता आहे त्यामुळे तुम्ही घेतलेला पुढाकार त्याचं मी खरोखर कौतुक करतो खर तर ज्यावेळेस हा मसुदा आला की ज्यामध्ये या घरांना अधिकृत करायचं त्या ठिकाणी ठरवलं गेलं तर निश्चित ग्रामस्थांच्या घरांच्या हद्द काय तेव्हा जो नियम निकष तुम्ही इतर ठिकाणी लावता तो निकष तुम्ही नवी मुंबईतील ग्रामस्थांना लावला पाहिजे आणि त्याकरता तुम्ही नियम दाखवण्याची गरज नाही नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांकरता नियम हा वेगळा असला पाहिजे कारण ही नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त हे दोनदा लँड अफेक्टेड आहेत ते सिडको कडून देखील आहेत आणि एमआयडीसी कडून देखील आहे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शासनाला रेव्हेन्यू कुठल्या शहरानं दिलं तर तो आपल्या नवी मुंबई शहरानं दिलेला आहे त्यामुळे आपल्या नवी मुंबई शहराला एवढा मोठा रेव्हेन्यू दिला तर लाडकं प्रत्येकाचं था लाडका मग ग्रामस्थ कधी लाडका होणार प्रकल्पग्रस्त कधी लाडका होणार याचा विचार देखील शासनाने केला पाहिजे आणि याकरता आपण एक आपली तोच भूमिका मांडणं ही गरजेचं आहे आज आज या संपूर्ण आंदोलनामध्ये प्रकल्पग्रस्त संघटना देखील सामील झालेल्या आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की आपलं आंदोलन आपण एखादा जी आर निघाला आणि आपलं आंदोलन थांबवलं थांबता नाही निवडणुका था झाल्या की पुन्हा त्या कारवाईचा बडगा हा आपल्यावर उभारला जातो त्यामुळे आपल्या आंदोलनाचं सातत्य आपणच टिकवलं पाहिजे आणि हे आंदोलन सांपाड्यापुरता मर्यादित न ठेवता आपण इथे आंदोलन केल्याची सुरुवात झाली ही योग्य गोष्ट आहे परंतु पुढचं आंदोलन हे सिडको मुख्यालयावरच आपल्याला काढावं लागेल आणि त्याकरता फक्त सांगपाड्यातील ग्रामस्थ नाही तर संपूर्ण दिघापासून तर पर्यंत आपल्या नवी मुंबईतील सर्व गाव किंवा रायगड असेल आणि पलीकडचा नैनाचा परिसर असेल त्या ठिकाणी देखील ग्रामस्थांवर कारवाया केल्या जात आहेत त्यांना देखील एकत्रित करणं ही त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्याकरता आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊ आजचा सांडा ग्रामस्थांनी घेतलेला पुढाकार हा खरोखर गरजेचा होता महत्वाचा होता त्यामुळे मी लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये कामकाज केलेला एक माझे आमदार म्हणून मी तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो मी जेव्हा विधानसभेच्या प्रत्येक अधिवेशनला जात असताना मला आपण होऊन प्रत्येक गावांच्या माध्यमातून किंवा संघटनांच्या माध्यमातून मला पत्र यायची की जिथपर्यंत धोरण स्पष्टपणे जाहीर होत नाही तिथपर्यंत ग्रामस्थांच्या घरांवरच्या कारवाया मग त्या घरांवरच्या असो त्यांच्या वाणिज्य वापराच्या केलेल्या त्या ठिकाणी दुकानावरच्या असो किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या असो या सर्व थांबवल्या पाहिजेत आणि माझा प्रत्येक अधिवेशनातला प्रश्न हा पहिला प्रश्न हा ग्रामस्थांचाच असायचा आणि त्याच्यामध्ये जो चर्चेला आला तर चर्चेला आल्यानंतर माझा प्रश्न एवढाच असायचा की जिथपर्यंत आपलं धोरण स्पष्ट होत नाही तिथपर्यंत एक ही कारवाई ही ग्रामस्थांच्या घरांवर त्यांच्या बांधकाम झाली नाही पाहिजे आणि त्यावेळेस होकारात्मक उत्तर हे शासनाच्या माध्यमातून माध्यमातून मंत्री महोदयांच्या यायचं मला या गावातल्या होणाऱ्या कारवाईचा फोन आल्यानंतर मी सदर पत्र हे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री नाईक साहेबांकडे मी दिले नाही शासनाच्या स्तरावर देखील त्यांनी लवकरात लवकर बैठका लावून तो निर्णय निर्णय आहे पूर्ण स्पष्ट होत नाही स्थगिती द्यावी असा आदेश द्यावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे परंतु आपण ग्रामस्थांनी आणि प्रकल्पग्रस्त संघटनांनी आपला लढा हा असाच जिथपर्यंत शेवटचा निर्णय आपल्याला अंतिम सुरक्षता देण्याचा येत नाही तिथपर्यंत हा लढा आपल्याला असाच पुढे चालत घ्यावा लागेल कारवाई सांताळा गावात नाही तर संपूर्ण नवी मुंबईमध्ये कुठे केली तर आपलं ग्रामस्थांचं घर वाचवण्याकरता आपली बांधकाम वाचवण्याकरता आंदोलन आपण लोकशाहीच्या मार्गाने अजून तीव्र करू आणि त्याकरता एक आपला मधला एक सदस्य म्हणून मी सदैव आपल्या सोबत राहील असा विश्वास व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र